बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात बैलपोळा सण उत्साहात साजरा. शेतकऱ्यांचा सण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैलपोळ्याचा उत्सव खामगाव शहरात पारंपरिक उत्साहात पार पडला. देवेंद्र देशमुख यांच्या हस्ते मानाच्या बैलाची पूजा करण्यात आली. त्यानंतर देशमुख वाड्यामधील परंपरागत गुढी फरशी येथे बैल आणून गुढी उभारण्यात आली. शहरात विविध ठिकाणी तोरण सजवून बैलांची पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा करण्यात आली. ठोंबरा वाटप करून तोरण तोडण्याचा कार्यक्रम पार पडला. दरवर्षी भव्य मिरवणुका, सजावट व पारंपरिक खेळांसह हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. मात्र यावर्षी लंपी चर्मरोगाचा प्रादुर्भाव असल्यामुळे बैलांच्या आरोग्याच्या दृष्टीने उत्सव साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. बैलपोळा सणामुळे शेतकरी बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून परंपरेचे जतन करत साधेपणातही उत्सवाचे वैभव टिकवण्यात आले.
खामगाव शहरामध्ये शीतला माता मंदिर, जुने मारुती मंदिर येथे परंपरागत पोळा साजरा केला जातो. मोठ्या उत्साहात हा सण गोळी गोविंदांनी सामाजिक ऐक्याचं प्रतीक म्हणून, समृद्धीचं प्रतीक म्हणून, वृषभराजाच्या कृतज्ञतेचं प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. पण मागील काही काळामुळे लंपीमुळं याला थोडंसं स्वरूप कमी देण्याचा प्रयत्न, कमी ठेवण्याचा प्रशासनाचा आदेश होते. त्याच आदेशाचं पालन करत यावर्षीसुद्धा लंपीचा प्रादुर्भाव होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही पोळा गुढीची पूजा करून आणि एक सिम्बॉलिकल बैलाची पूजा करून तिथं पोळा साजरा करणार आहोत.